जुने धुळे परिसरातील युवकांनी तामिळनाडू राज्यातील मदुराई येथे शिवजयंती केली साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देश व विदेशामध्ये साजरी केली जात असून तामिळनाडू राज्यामध्ये देखील आज छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. तर धुळ्यातून तामिळनाडू राज्यात देवदर्शनासाठी गेलेल्या शिवप्रेमींनी तामिळनाडू राज्यातील मदुराई जिल्ह्यात मीनाक्षी देवी मंदिराचे दर्शन घेत असताना त्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेल्या हॉटेलमध्ये धुळ्यातील युवकांना श्री छत्रपती शिवरायांची प्रतिमा व मूर्ती दिसली. त्या ठिकाणी त्यांनी हॉटेल मालकास शिवजयंती साजरी करण्याची विनंती करत धुळ्यातील युवकांना श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत शिवजयंती साजरी केली. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती देशाच्या कानाकोपऱ्यात साजरी होत असून धुळ्यातील तरुणांनी देखील तामिळनाडू राज्यामध्ये ही जयंती साजरी केली असून शिवप्रेमींसाठी ही मोठी अभिमानाची बाब ठरली आहे. तर यावेळेस विजय फुलपगारे, कार्तिक सोनवणे, भूषण फुलपगारे, राहुल वाडिले, कृष्णा फुलपगारे, साई फुलपगारे, यश फुलपगारे, भूषण फुलपगारे, प्रफुल्ल वाडिले, मोहित फुलपगारे, अमित ढोले अशा सर्व तरुणांनी या शिवजयंतीचे तामिळनाडूमध्ये या ठिकाणी भव्य स्वरूपात शिवजयंती ही साजरी केली आहे.
सर्वप्रथम जय भवानी, जय शिवराय. संपूर्ण शिवप्रेमींना शिवजयंतीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धुळे शहरातून आम्ही दक्षिण भारतातील देवदर्शनासाठी आलो असताना एकोणीस फेब्रुवारी रोजी तामिळनाडू राज्यात मदुराई शहरामधील मीनाक्षी माताचं दर्शनासाठी आम्ही थांबलो होतो. मीनाक्षी देवीचं मंदिराजवळ आम्ही एक हॉटेलमध्ये थांबलो असताना त्या ठिकाणी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा व फोटो एका हॉटेलमध्ये दिसला. त्या ठिकाणी आम्ही मालकाला विचारलं असताना त्या मालकाला सांगितलं की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आजचा दिवस एकोणीस फेब्रुवारी आहे आणि या ठिकाणी तुमच्याकडे फोटो पण आहे, प्रतिमा पण आहे, आम्हाला पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यांनी होकार दिला. आम्ही जुने धुळ्यातील आदर्श विजयम शाळेतील अकरा जण मित्रपरिवार आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला. जय भवानी, जय शिवराय. संपूर्ण.